महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी महायुतीला राज्याच्या जनतेने बहुमत दिले. या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री व भाजपा विधानसभा गटनेतापदी राज्याचे नेते श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे नाव एकमताने घोषित झाले. याचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी जिल्हा मालेगावतर्फे शहरातील एकात्मता चौक कार्यालय येथे भाजपा जिल्हाध्यक्ष श्री निलेश कचवे यांच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. यावेळी प्रदेश सदस्य दादा जाधव, भरत पोफडे, दीपक पवार, जिल्हा उपाध्यक्ष नंदू तात्या निंबा निकम, मंडल अध्यक्ष देवा पाटील, युवा मोर्चा शहर अध्यक्ष श्याम गांगुर्डे, सुधीर जाधव, बापू वाघ, कल्पना पाटील, साधना वाजपेयी, प्रतीक्षा भोसले, रजिया शेख, शरद पान पाटील, शक्ती सौदे इत्यादीसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
देवेंद्रजींनी मला बागलाण आणि मालेगाव बाह्य या दोन्ही विधानसभांची प्र- परिस्थिती विचारली आणि मी दोन्ही विधानसभांची परिस्थिती अतिशय सकारात्मक सांगितली. मी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे पण एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आणि आदरणीय दादासाहेब भुसे हे पण एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास मी दिलेला आहे. आवाज येईल. आपला आवाज वीस वर्षापासून मुंबईला आहे. आपला आवाज दोन हजार चौदा पासून दिल्लीपर्यंत गेलेला आहे. त्याच्यामुळे आवाजाची चिंता करू नका, आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचेल. मेरा पानी कमी कम होते किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट के फिर आऊंगा, लौट के फिर आऊंगा, मैं दादा भुसे हूं. इथे जमलेल्या माझ्या तमाम शिवसैनिकांनो आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनो, आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आणि विजयाच्या शेवटचा मेळावा तेवीस तारखेला होणार आहे, त्याच्या आधीच्या सेमी फायनलला आपण इथे उपस्थित राहिलेला आहात. त्याच्यामुळे मी आपले आदरणीय महायुतीचे उमेदवार आदरणीय दादासाहेब भुसे यांच्याकडून सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय. आज आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे थोड्या वेळामध्ये इथे आगमन होणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना त्यांना ऐकायचं आहे. त्याच्या आधी या मालेगाव तालुक्यातील जनतेला मला काही गोष्टी या ठिकाणी फक्त उघड करायच्या आहेत.
की मालेगाव तालुक्यामध्ये ज्या दिवसापासून प्रचार चालू झाला त्या दिवसापासून समोरच्या उमेदवारांनी काही अफवा पसरवायचा प्रयत्न केला. त्याच्यातली एक सगळ्यात मोठी अफवा ही आहे की मालेगावमध्ये एक उमेदवार हा भारतीय जनता पार्टीने पुरस्कृत केलेला आहे. ही आज प्रभूच्या चरणी शपथ खाऊन सांगतो, आदरणीय उत्तर महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या कद्दावार नेत्यांशी मी चर्चा करून सांगितले की हे सगळं साफ खोटं आहे. इथे मालेगावची संपूर्ण भारतीय जनता पार्टी आदरणीय दादासाहेब भुसेंच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या बरोबर या महायुतीला तेवीस तारखेला त्यांच्या अंगावर गुलाल टाकायला समर्थ आहे. माझ्या बरोबर बसलेले आदरणीय ज्येष्ठ नेते सुरेश नाना असतील, नंदू तात्या असतील, भरतभाऊ आहेत, गुप्ताजी आहेत, देवा पाटील आहेत, नितीन भाऊ पोपळे आहेत त्या ठिकाणी, त्याच्यानंतरच मधुमाऊली असतील आणि आदरणीय या ठिकाणी सर्वच्या सर्व लकी आबा असतील, भारतीय जनता पार्टीचे मालेगाव शहर आणि ग्रामीण मधील सर्वच्या सर्व शिलेदार आदरणीय दादासाहेब भुसें बरोबर आहेत. आणि मला खात्री आहे, जशी आपण आत्ताच काही दिवसापूर्वी दिवाळी साजरी केली, येत्या तेवीस तारखेला या मालेगावमध्ये आपल्याला खूप प्रचंड अशी मोठी दिवाळी साजरी करायची आहे. ती फक्त दादासाहेब भुसेंच्या विजयाच्या रूपाने साजरी करायची. आणि या विजयाचं श्रेय, बोलायला वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी थोड्या वेळात आटपेल, हे श्रेय एकमेव फक्त आणि फक्त माझ्या लाडक्या बहिणींना जातं. मी एक गोष्ट सांगेल, इथून जाताना माझ्या लाडक्या बहिणींनी बोध घ्यायचा ही गोष्ट ऐकून. आणि सव्वा दोन लाख लाडक्या बहिणी माझ्या मतदारसंघामध्ये आहेत आणि जर त्यांनी जर संकल्प केला वीस तारखेला धनुष्यबाणाचा बटन दाबायचा, तर मला वाटतं समोरच्या उमेदवारांचं डिपॉझिट तेवीस तारखेपर्यंत वाट बघायच्या आतच जमा झालेलं दिसेल. ती गोष्ट अशी आहे, एका देवी समान मातेला दोन मुलं होते, त्याच्यातला एक मुलगा आणि एक मुलगी होती. आईची तब्येत थोडी उतरत्या काळामुळे थोडी थकलेली होती. मुलगा थोड्याफार एक छोट्या मोठ्या नोकरीला होता आणि त्याने एके दिवशी ठरवलं की मी माझ्या आईला कुठेतरी एखाद्या यात्रेला घेऊन जाईल असं. आणि एके दिवशी तो सांगतो की आई, मला पगारातनं बोनस मिळालेला आहे, तुला माझ्याबरोबर यात्रेला यायचंय. आई म्हणते, बाबा तू जर मी जर आपण जर दोघं जर गेलो तर तुझी लाडकी बहीण आहे, तिला पण आपल्याला सोबत घ्यावं लागेल. ठीक आहे, काही हरकत नाही, आपण तिघं जण यात्रेला जाऊ असं. पण लाडकी बहीण सांगते की भाऊ, माझी पुढे परीक्षा आहे, मला येणं शक्य नाही, तू आणि आई त्या यात्रेला जाऊ नये असं. तिच्या परीक्षेमुळे थोडा नाईलाज होतो. तो मुलगा आणि त्याची आई यात्रेला निघतात आणि यात्रेला जाताना त्या समुद्रामध्ये जहाजामध्ये यात्रा करतात. आईला जहाजाची यात्रा करायची म्हणून तो आईला सोबत घेऊन जातो.
आणि बऱ्याच दिवसाचा समुद्रातला प्रवास जहाजाचा चालत असताना एके दिवशी त्या जहाज बिघडतं आणि जहाज पाण्यामध्ये बुडतं. आणि पाण्यामध्ये बुडल्यानंतर ते दोन्ही माय लेक एकमेकांकडे बघतात की आम्ही मोठ्या अपेक्षेने आई तुझं आजार पण दूर करावं, तुला कुठेतरी चांगलं दिवस आवे यावेत बघावेत याच्यासाठी मी तुला इथपर्यंत घेऊन आलो, पण परमेश्वराची इच्छा काय मला वाटतं आपल्याला वाचवण्याची दिसते का नाही ते बघूया. पण कुठेतरी प्रत्येकाला मिळेल तशा परिस्थितीमध्ये जीव वाचवायचा प्रयत्न करतात. आणि एक छोटीशी होडी ह्या दोघी मायलेकांना मिळते. ते दोघंच्या दोघं त्या होडीमध्ये बसतात. होडी पार करायचा प्रयत्न करतो पण दोघांचं वजन ती होडी सहन करू शकत नाही. आई मुलाला सांगते की तू ह्या होडीमध्ये घरी जाय, मी मेली तरी चालेल. मुलगा सांगतो अशक्य नाही, मी मेलो तरी चालेल पण तू मात्र घरापर्यंत जाय, कारण माझी बहीण तुझी वाट बघते. आई सांगते बाळा तसं करू नको, मी गेली तरी चालेल पण तुझ्या बहिणीला आधार तू आहे. असं करत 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 शेवटी तो आईचं ऐकतो आणि आईला तिथे सोडून तो ज्या वेळेला तसंच त्या होडीने घरापर्यंत येतो आणि घरी आल्यानंतर त्याची बहीण त्याला विचारते की अरे तू तर घरी आलेला आहे पण आई कुठे आहे? त्याला उत्तर देता येत नाही. दोघं ओक्सा बोक्सी रडतात, एकमेकांच्या गळेभेट घेऊन एकमेकांकडे त्यांचे अश्रू अनावर असतात. भाऊ काही बोलू शकत नाही, बहीण मात्र विचारल्याशिवाय राहत नाही. बहीण सांगते की जर तू माझ्या आईला जर दाखवलं नाही तर याद राख, तुझं मरेपर्यंत मी तोंड बघणार नाही. भावाला वाईट वाटतं की हिला काय सांगावं असं. शेवटी त्याचा नाईलाज होतो आणि तो सांगतो की आई समुद्रात बुडून मेली असं. ती सांगते बघ माझ्या आईला तू सोडून आले, आसपास मी शपथ खाते, मी मेली तरी चालेल पण तुझ्याशी एक शब्द सुद्धा मी बोलणार नाही. दोघी अबोल होतात. एक दिवशी तिचा लग्नाचं वय येतं आणि भाऊ ठरवतो की आता तुला लग्न करायचंय. ती म्हणते मला तुझी